सुला फेस्टला आपण व्हिजिट दिलेली आहे. यंदाचा sulafest आपल्याला कसा वाटतो, काय नाविन्य आहे यंदाच्या सुला फेस्टमध्ये?
5 वर्षाची ब्रेक घेतल्यानंतर sulafest is back आणि याच्यात खूप एक्साइटमेंट आहे, कारण त्याच्या आधी त्यांनी जेव्हा 10 वर्ष sulafest केलं तेव्हा it had become a very popular festival आणि आता 5 वर्षाच्या ब्रेकनंतर आज तुम्ही पण बघत आहात किती लोक आज इथे जमली आहेत आणि सगळे सुला फेस्टचा आनंद घेत आहेत through wine, through food, through music, through meeting people, enjoying. तर खूप छान वाटतं असं बघून. वाईन इंडस्ट्री एनिवे खूप ग्रो होती आहे आपल्या कंट्रीमध्ये आणि लोकांना वाईन आवडती आहे as a drink. So this is the perfect place जिथे लोक येऊन एक्सपिरियन्स करू शकतात आणि खूप छान वाटलं आज इकडे येऊन.
खरं तर sulafest जो आहे तो फॅमिलियर नाही असं म्हटलं जात होतं, मात्र आपण बघतोय फॅमिली सहित अनेक लोक आले. तुम्हाला काय वाटलं हे बघून?
इथे सगळ्या वयाची लोक आलेली आहेत. तर राईट, I mean, प्रश्न काय होता तुमचा?
फॅमिलियर नाही sulafest असं म्हणलं जायचं, फॅमिलियर नाही म्हणजे फॅमिलीला घेऊन
काय नाही आहे? फॅमिलियर नाही. अच्छा, मला वाटलं फॅमिली नाही. Sula is a very popular brand इंडियामध्ये. I think लोक वाईनबद्दल जेव्हा विचार करतात इंडियामध्ये तर जनरली त्यांना Sula, let me say that again, Sula अतिशय पॉप्युलर ब्रँड आहे इंडियामध्ये. लोकांना माहीत आहे सुला. पुष्कळसे इंडियन्स असेही आहेत ज्यांनी त्यांचा वाईन जर्नी जेव्हा सुरू केली तर सुला पिऊन सुरू केलेली आहेत आणि मग नंतर अर्थात ते सगळ्या देशातले वाईन्स ट्राय करतात आणि मग त्यांना अजून प्रेम वाईनसाठी निर्माण होतं. पण Sula is a very popular brand माझ्या हिशोबाने.
तुम्ही देशभरातले ब्रँड वाईनचे जे ट्राय करत असता, लोकांना ट्राय करायला सांगत असता, मात्र सुला जो आहे हे आता शेवटी भारतातला आहे आणि महाराष्ट्रातला आहे. ज्या वेळेला एक नाशिकसारख्या महाराष्ट्रातला एखाद्या राज्यामध्ये हे सुला जो ब्रँड आहे तो आज जगात आहे, हे कसं आहे इतर ब्रँडच्या तुलनेत सुलाला कशी मागणी बाजारात आहे, त्यामुळे महाराष्ट्रासाठी किती अभिमानाचं?
कसं आहे माहिती आहे का, सुलाचा जनरल हेतू हा इंडियन मार्केटलाच कॅप्चर करण्याचा आहे. आपलंच पॉप्युलेशन एवढं आहे, 1.4 billion people, जे वाईन एक्सप्लोअर करायला मागताय, they want to discover wine. तर सुलाची स्ट्रॅटेजी जी आहे की every Indian's first glass of wine should be a Sula, ही पक्की आहे एकदम. आणि त्यांनी ना कन्झ्युमरचा पल्स समजलेला आहे, कन्झ्युमरला काय पाहिजे. आपला जो इथला इंडियाचा कन्झ्युमर आहे तो नवीन आहे वाईनला, म्हणजे एवढा काय अगदी जगभर फिरून, असे फार कमी प्रमाणात लोक आहेत जे जगभर फिरून वाईन एक्सप्लोअर करतात. पण पुष्कळसे इंडियन्स आज आहेत ज्यांच्यासाठी वाईन हे काहीतरी नवीन आहे, समथिंग नॉवेल्टी आहे. तर सुलाने त्यांना काय हवं, कन्झ्युमर पॅलेट हे बरोबर पकडलेलं आहे, त्यांना समजलेलं आहे. आणि हे मी सांगायची गरजच नाही, त्यांच्या सेल्सवरनंच कळतं. They are selling 1.2 million cases annually आणि they have म्हणजे 65% मार्केट शेअर आहे आज त्यांची इंडियन वाईन इंडस्ट्रीमध्ये. तर ह्याच्यातच उत्तर आहे ना, म्हणजे अजून काय बोलण्याचा प्रश्नच येत नाही.
5 वर्षानंतर होऊ घातलेला हा जो sulafest आहे नाशिकमध्ये, याच्यामध्ये पुणे, हैदराबाद, बँगलोर, आता मी स्वतः पुण्यामध्ये सिम्बॉयसिसमध्ये शिकायला होतो. संपूर्ण भारतभरामधनं इथे मुलं आता शिकणार आहे. मला खूप फोन आले मित्रांचे की अरे हर्षद, सुला फेस्टचे पासेस आहेत का, तिकीट्स आहेत का? तर बरेच लोक बऱ्याच वेगवेगळ्या राज्यांमधनं, प्रांतांमधनं इथे आलेले आहेत. आपण खऱ्या अर्थाने तरुणाईचा कुंभ ह्याला आपण sulafest नाशिकमध्ये म्हणू शकतो. आणि अतिशय सुंदर याचं मॅनेजमेंट आणि नियोजन केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की पार्किंगचे कुठले प्रॉब्लेम्स नाही, इथे कुठली चेंगराचेंगरी नाही, इथे कुठल्याही प्रकारचं कोणाला धक्काबुक्की नाही. सगळे आपल्या ईजमध्ये एन्जॉय करतायत. आणि ज्या प्रकारचे आर्टिस्ट सुलाने यावेळेस बोलवले आहेत, डिवाइन आहे, रिटवेज आहे, वेन चायमेट टोस्ट आहेत, हे त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये त्यांच्या त्यांच्या उच्चतम त्यांनी उच्चांक गाठलेले सगळे आर्टिस्ट आलेले आहेत. त्यामुळे सगळे खूप प्रचंड प्रमाणामध्ये एन्जॉय करतात. आणि एवढाच संदेश देऊ इच्छितो की सगळ्यांनी फक्त शुद्धीत सगळ्या गोष्टी एन्जॉय कराव्या आणि सुला फेस्टची सँक्टिटी, आपल्या नाशिकची सँक्टिटी मेंटेन ठेवावी. आणि Sulafest is a great thing for Nashik. It is a very beautiful thing की हे परत एकदा सुरू होतं.
आजचं जे प्रमुख आकर्षण आहे डिवाइन, ते आता एक साधारणतः 8:30 वाजता त्यांचा परफॉर्मन्स होणार आहे. उद्याचं जे प्रमुख आकर्षण असणार आहे ते ऋत्विज आणि करण कांचन असणार आहे. त्याच्या आधी ओफ आणि सवेरा हा बँड असणार आहे आणि कलिकर्मा आणि अशा अजून 2-3 आहे. उद्याचं अजून एक प्रमुख आकर्षण असणार आहे संपूर्ण महिलांचा एक बँड जो सकाळी उद्या साधारणतः दुपारी 2-2:30ला प्ले करेल, वाईल्ड वाईल्ड वुमन. धारावीच्या आणि काही बांद्र्याच्या स्लममधून त्या सगळ्या महिला पुढे आल्या, त्यांच्यावर काही अत्याचार म्हणजे ज्याला आपण म्हणतो ईव टीजिंग वगैरे अशा, त्याच्यातनं त्या सगळ्या एकत्र आल्या, त्यांनी एक स्वतःचा बँड बनवला आणि त्या सगळीकडे जाऊन परफॉर्म करतात. आणि त्यांचं आहे की महिला सक्षमीकरण ही थीम घेऊन ते त्यांचा बँड परफॉर्म करतात. तो उद्याचा आपला ओपनिंग ॲक्ट असणार आहे.
दरवर्षी खासियत असे, देशातला पहिला बँड तुमच्याकडे जो देशात पहिला परफॉर्म करतो तो इथे असतो, यावेळेस असं कोण?
काय झालं की ज्या वर्षी sulafest सुरू झाला आणि त्याच्यानंतर अनेक वर्ष आपल्याकडे इंटरनॅशनल आर्टिस्ट खूप जास्त प्रमाणात असायचे. त्याचं एक कारण असं होतं की ज्या पद्धतीचं म्युझिक आपण सुलाफेस्टमध्ये असतं तर त्या जॉनरमधले भारतीय परफॉर्मन्स किंवा कलाकार किंवा बँड हे खूप मर्यादित संख्येत होते. पण गेल्या 5-6 वर्षामध्ये सिनारिओ खूप मोठ्या प्रमाणात चेंज झाला आहे आणि भारतात आज तेवढ्याच दर्जाचं टॅलेंट उपलब्ध आहे. मग आम्ही ज्यावेळेला 5 वर्षाच्या गॅपनंतर sulafest करत होतो, ज्यावेळेला आम्ही सगळ्या अंगांचा विचार केला त्यावेळेला असं जाणवलं की भारतातल्याच टॅलेंटला आपण का व्यासपीठ द्यायचं नाही आणि इंटरनॅशनल आर्टिस्ट का आणायचे, कारण आता इंटरनॅशनल आर्टिस्ट भारतात येण्याचं प्रमाणही वाढलेलं आहे आणि त्यामुळे थोडंसं कुठेतरी भारतीय जे आपले मोठे बँड आहेत त्यांच्याकडे लोकांचं दुर्लक्ष होतं आहे. म्हणून आम्ही एक कॉन्शियस डिसिजन घेतला आणि आमची जी परंपरा होती की एक इंटरनॅशनल बँड जो या सुलाफेस्टला यायचा, त्यातल्याच टॅलेंटला आपण वाव देऊया.
सर, सुला फेस्टला भेट दिली आहे. कसं वाटतं यंदाचा sulafest? आणि
नक्कीच वाईन कॅपिटल म्हणलं तर नाशिक आणि वाईन म्हणलं तर सुला. आणि हा जो sulafest होतोय हा 5 वर्षानंतर होतोय. नक्कीच पूर्ण भारतीयांना, भारतीय लोक, युवकांना ज्या फेस्टची अपेक्षा होती आणि वाट होती तो नक्कीच sulafest 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी नाशिकमध्ये होतोय. या फेस्टमुळे नक्कीच सगळ्या युवकांना अतिशय आनंद झालेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी बऱ्याच गोष्टींना चालना भेटलेली आहे. ओला असो, उबर असो, या ठिकाणी बरेचसे स्टॉल असो, इथं मोठ्या प्रमाणाने व्यवसाय व्यापार देखील होत आहे. त्यामुळे असा फेस्टिवल नाशिकमध्ये होणं हा इंटरनॅशनल लेवलचा फेस्टिवल आहे आणि हा नक्की दरवर्षी झाला पाहिजे.
आता माईक भविष्यात तुमच्याकडे जाईल.
नाही अरे नाही, खूप सुंदर आहे.
sulafest होतोय, कसं बघता याकडे यंदा?
असाच प्रत्येक वर्षी वाढत जावा, चांगले चांगले आर्टिस्ट यावा आणि नाशिक ही एक मेट्रो सिटी म्हणून उदयास यावा. जो नाशिक गोल्डन ट्रायंगल आहे तो खरंच परिपूर्ण व्हावा ही आमची इच्छा आहे. मेट्रो सिटीसारखं नाशिकमध्ये पण वाव मिळावा, पर्यटन वाढावा, मेट्रो यावा, सगळ्या गोष्टी पूर्ण व्हावा. नाशिक मुंबई हायवे लवकरच व्हावा, एक्सप्रेस हायवे व्हावा ही आमची इच्छा आहे. जेणेकरून आज 8,000 आहे, 10,000 आहे, हेच 25,000 30,000 व्हावा. जसं Coldplay sold out आहे, तसा sulafest सुद्धा सोल्ड आउट व्हावा हीच आमची इच्छा आहे. बस, thank you.
तर sulafest होतोय, आपण सुला फेस्टला व्हिजिट करताय, कसा वाटतोय sulafest यंदाचा?
sulafest खूप अमेझिंग आहे आणि ह्या लेवलवर हे जे कॉन्सर्ट करताय हा इंटरनॅशनल लेवलचा कॉन्सर्ट आहे. प्लस ह्याच्याने आपल्याला टुरिझम भेटते, ऑल ओव्हर इंडियावरनं लोक येत आहेत इथे आणि इथे इम्पॉर्टन्स देत आहे. तर हां, सो इथे पब्लिकनी असा इम्पॉर्टन्स द्यावा, सो मला वाटतं. Thank you so much.
Interview करू आपण एक इंटरव्यू को विजिट कैसा किया है, कहाँ से आप आए हो और कैसा लग रहा है?
मैं नासिक से ही हूँ। I am an influencer and Sula में तो हम हमेशा आते हैं, बट 5 साल बाद हो रहा है तो ये बहुत बड़ी बात है और हम बहुत ज़्यादा एंजॉय कर रहे हैं और हम अभी डिवाइन के लिए रुके हैं।
कौन कौन आया आपके साथ, कौन कौन?
मैं और मेरे फ्रेंड्स है, वो अभी इधर उधर है सब।
कितने साल से इंतजार कर रहे थे सुला?
5 साल से, अभी कोविड के बाद हुआ ही नहीं, तो this is the 14th edition if I am not wrong. So yeah, we are very excited and we are very happy कि सुला वापस आ गया है।
यहाँ से यहाँ पे आइए आप।
ऑकवर्ड मत करना, 2-3 साल।
नहीं मैम, आप sulafest आइए, सज धज के आइए, कैसा लग रहा है सुला का?
ओके। बहुत अच्छा लग रहा है, काफ़ी टाइम से हम लोग वेट कर रहे थे और इस टाइम sulafest का क्राउड भी बहुत अच्छा है, काफ़ी हैपनिंग लग रहा है। मतलब हर जगह देखो तो कुछ ना कुछ हैपनिंग चीज़ें हैं, स्टॉल्स भी बहुत अच्छे हैं इस टाइम। मतलब काफ़ी साल से हम लोग वेट कर रहे थे कब आएगा कब आएगा और आ गया है एट लास्ट।
आप कौन कौन है आपके साथ?
मेरा पूरा ग्रुप आया है, हम लोग सारे फ्रेंड्स आए हैं.
कहाँ से?
तो काफ़ी मतलब हम लोग नासिक से ही है, बट काफ़ी मेरे फ्रेंड्स बॉम्बे से आए, तो we were waiting literally कि कब हम लोग सब एक साथ आएंगे और सुला फेस्ट होगा.
sulafest इस बार सोल्ड आउट हुआ था, पूरा जो तिकीट है सोल्ड आउट हुआ था इस बार.
हाँ, पूरा सोल्ड आउट हुआ है. क्राउड भी बहुत ज़्यादा है इस टाइम, हद से ज़्यादा. It's good, it's happening. Thank you.
Welcome to Sulafest, guys. This is the most favorite fest in Nasik because it's happening after 5 to 6 years. And again, we are excited for Divine, obviously. And we are fan of Sula anyways, any given day. And this is a pride of Nasik. And being an actor, to come here and to visit this Sula Fest is so fab. And we are so glad Mr. Rajiv Samant has organized this event again after 5 to 6 years. And we are just rocking it again. We are rocking it with the Divine. And thank you so much, Rajiv Samant sir. And thank you so much, Nasik.